कृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवार. आज आमचा नर्मदा पाय परिक्रमेचा सत्याहत्तरावा दिवस आहे. तर आम्ही निघालेलो आहोत मालनवाडा या ठिकाणाहून. आता सकाळचे पावणे सहा झालेले आहेत. तर चला निघूयात. आज काय अनुभव येतात, काय प्रसंग येतात ते. नर्मदे हर. बसलेला आहोत एका दुकानाच्या समोर. इथून घेतलेले आहेत हे कुरकुरे, खाल्लेले आहेत आता, कारण सकाळपासून आठ किलोमीटर चालून आलेलो आहोत. कुठे बालभोग भेटला नाही, तर दुकानातून थोडंसं मी खायला घेतलं, मला भूक लागली होती. तर बाकीचे परिक्रमावासी पण बसलेले आहेत. बघा इकडे.
तोडाय डाले महाराज. हा, बस बस.
आता पाणी पिणार आणि निघणार आहोत पुढे.
टक गुरे.
असं खाल्ला आणि परत पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. आता पाय पूर्ण लॉक झालेले आहेत, कारण की चालून चालून बसलं आणि परत चालायला निघलं, पूर्ण पहिलं पाय लॉक होऊन जातात, त्रास होतो चालण्यासाठी, विसावले जातात. आणि जसं काही एकदा सवय लागली, पा म्हणजे चालायला लागलं, सुरुवात केली की मग पंधरा किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर किती चाललं तरी सम समजत नाही. ज्यांना पायांचा त्रास आहे ते नर्मदा परिक्रमेत किती चालू द्या, काहीच समजत नाही. इतका आनंद आहे. आता आम्ही खारीन बघितलेलं आहे, काळवीट होतं. आम्ही तिथे बसलो होतो दुकानासमोर, तर एक काळवीट पळत पळत आलं, मागे शेताकडे गेलं, शेतातून आलं होतं ते कोणाच्या तरी. तर चला जाऊयात आता पुढे. मी थांबलेलो आहोत बनखेडी या ठिकाणी. साखर कारखाना आहे, त्याच्याजवळ हॉटेल आहे. तर हॉटेलवाल्यांनी आम्हाला त्या बाबाजींनी चाय प्रसादीसाठी थांबवलेलं आहे. तर परिक्रमावासी थांबलेले आहेत बघा. आता चाय प्रसादी घेतलेली आहे आणि पुढे निघणार आहोत. तर चला, हे त्यांचं हॉटेल आहे आणि या बाबाजींनी आम्हाला थांबवलेलं आहे.
आगे कौन सा आश्रम है महाराज जी?
आगे बाचावानी पिपरिया बांस खेड़ा.
पिपरिया में आश्रम है क्या?
इकडे बघा, आश्रमाची विचारपूस करताना पुढे भोजन प्रसादी भेटेल का का काय.
हाँ, मिलेंगे. आगे बाचावानी आश्रम है.
तर आम्ही बनखेडी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आल्यानंतर रस्त्यावरून आम्ही जात होतो, तितक्यात आम्हाला या बाबाजींनी हाक मारलेली आहे. त्यांचं दुकान आहे संस्कार पशु आहार. तर चाय प्रसादीसाठी त्यांनी थांबवलेलं आहे. परिक्रमावासी चाय प्रसादी घेत आहे आता. बनखेडीमध्येच इथे अन्नक्षेत्र आहे. तर आम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे चाय प्रसादीसाठी. मंदिर आहे. नर्मदे हर. परिक्रमावासी चाललेले आहेत.
नर्मदा मैयाचं मंदिर आहे. आम्ही आश्रमात आलेलो आहोत. इथे आहे मैयाचं मंदिर, दुर्गा मातेचं मंदिर आहे. हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. इकडे भोजन प्रसादीची, नाश्त्याची तयारी चालू आहे. पावरा बाबा बसलेले आहेत आमचे मस्तपैकी. सातपुते बाबा आमच्या मैया. मी पिपरिया या ठिक तर आम्ही बनखेडी या ठिकाणी थांबलो होतो. तर इथे मस्तपैकी खिचडी प्रसादी खाल्लेली आहे. त्यांनी मसाले भात केला होता, तर तो खाल्लेला आहे. आताच बघा परिक्रमावासी खाऊन निघलेले आहेत. आता पुढे जेवण करायचं पण टेन्शन नाही आहे. थोडं थोडी प्रसादी घेतली बालभोगमध्ये आणि निघालेलो आहोत पुढे. बालभोग केला, दाल खिचडी खाल्ली आणि पुढे आलो. पुढे आल्यानंतर बघा परत इथे हॉटेलवर एक बाबा आहेत, तर त्यांनी थांबवलेलं आहे चाय प्रसादीसाठी. निघून फक्त दोन मिनिटं झाले होते, लगेच चाय प्रसादीसाठी थांबवलेलं आहे. रेल्वे स्टेशनचं इथे जवळच आहे. नर्मदे हर बाबाजी. चाय प्रसादी घेतली आणि पुढे निघालो. परत एक बाबाजी रस्त्यात आडवे आले आणि म्हटले की चाय प्रसादी करा. म्हटलं चाय प्रसादी आताच झाली. म्हटले काहीतरी मग बालभोग करा, पण तसं जाऊ नका पुढे. तर बघा इथे हॉटेल आहे, त्या हॉटेलवर त्यांनी नेलेलं आहे. सब बघा ते टोपीवाले बाबा आहेत ना, त्यांनी परिक्रमावासियांची खूप सेवा करतात, खूप सेवा करतात. चालायला पण जमत नाही एवढं सेवा करतात. आणि नाही म्हणता येत नाही, कारण नाही म्हटलं की परत भेटत नाही. मैयाला नाही हा शब्द अजिबात आवडत नाही. तर आतमध्ये येऊन बसलेलो आहोत. इकडे बघा मैया बसलेल्या आहेत मागे. आता चाय प्रसादी देत आहेत. चाय प्रसादी कचोरी घेऊन निघणार आहोत. मला तर आता काही भूक नाहीये, मी खाल्लेला आहे खिचडी, त्याच्यामुळे नको. बाबा आणि जालन्याचे बाबा मस्तपैकी बालभोग करतायत. नर्मदे हर पावरा बाबा. पुढे बाचावानी या गावाजवळ महाराजींनी चाय प्रसादीसाठी थांबवलेलं आहे. सकाळपासून चार पाच चाय झालेले आहेत. नाही म्हणता येत नाही, नाही म्हटलं का मग दिवसभर काहीच भेटत नाही. इथे गणपतीचं मंदिर आहे. गणपतीची मूर्ती दरवर्षी वाढत राहते, स्वयंभू आहे.
तिल भर बढ़ती तो वो समझ में भी नहीं आते.
वो
प्रसिद्ध है और उसके बारे में आप जब पहुंचेंगे ना तब वहाँ पे आपको समझ आएगा, बहुत अद्भुत है।
बहुत अद्भुत मूर्ति है वो।
ये तो सब अपन फील कर सकते हैं, आप भी जानते हैं।
क्या क्या महत्व है मूर्ति का?
जैसे मैं करता हूँ नहीं करता हूँ, क्योंकि इतना पुराना इतिहास है।
उस मूर्ति का तो ये है कि आपको चारों धाम में ऐसी मूर्ति नहीं मिलेगी। पूरे
बढ़ती जाती है.
हाँ,
बढ़ती जाती तिल तिल, वो तो बुजुर्ग बता गए हैं कि छोटी मूर्ति थी वो आज काफी हाइट हो गई।
और बहुत पुराना इतिहास है। अब जब पहुंचेंगे आप तो वहां पर फील करेंगे कि हाँ कोई वाकई में एनर्जी है कुछ। इतना अद्भुत है, हम उसके बारे में मतलब शब्द नहीं है इसका मतलब।
नर्मदे हर.
नर्मदे।
तर चाय प्रसादी घेऊन आम्ही परत पुढे निघणार आहोत. बाचावानीच्या गणपती मंदिराच्या इथे आम्ही चाललेलो आहोत. ही आहे कमान. तर या ठिकाणी सिद्ध देवस्थान आहे. गणपतीची मूर्ती जी आहे ती दरवर्षी वाढ होत असते. पहिली एक इंच होती, नंतर वाढत वाढत गेलेली आहे. तर चला जाऊयात आता गणपती बाप्पांकडे. पासून एक पाचशे मीटर अंतर आतमध्ये मंदिर आहे, गणपतीचं सिद्ध मंदिर आहे. तर आम्ही आलेलो आहोत, आता दर्शन घेत आहोत आतमध्ये जाऊन. तर मंदिराच्या आतील हा परिसर आहे. तर चाललेलो आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर इकडे आहेत गणपती बाप्पा, प्रभू रामचंद्र, सीतामय्या, राधाकृष्ण. परिक्रमावासी दर्शन घेताना पंडितजी आहे इथले.
यहाँ पे यहाँ पे गणेश जी तिल तिल बढ़ जाते हैं। ये है महत्व भी ऊपर में।
तर पंडितजीने आम्हाला ही महिमा सा हे पुस्तक दिलेलं आहे आणि दरवर्षी तीळ तीळ गणपती बाप्पा वाढतात. तर चला जाऊयात, दर्शन झालेलं आहे, आता पुढे मार्गस्थ होत आहोत आम्ही. तर गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालेलो आहोत. तर बाचावानी गावामध्ये आम्ही कुरिअरची थोडीशी चौकशी करत होतो, ती चौकशी केली. थोडं काही सामान आहे बॅगेमध्ये, थोडं जड झालेलं आहे, चालताना त्रास होतोय. कारण आता झालंय असं, सामान आहे तेच आहे, फक्त वजन आमचं कमी झालंय आणि बॅगेत वजन बॅगेतलं वजन आहे तेवढंच होतं, पण आमचं वजन कमी झालंय तर ते आता झेपवत नाहीये. सहा सात जरी किलो असलं तरी आम्ही ज्या वस्तू आता लागणार नाहीयेत, जसं की डबल ब्लँकेट होतं ते पाठवून देणार आहोत. ज्या काही वस्तू होत्या त्या वापरण्यात येत नाही, त्या पाठवून देणार आहोत. आता त्यांनी सांगितलं की पिपरिया या ठिकाणी पाठवून द्या. तर पिपरिया आमच्यापासून सतरा अठरा किलोमीटर अंतरावरती आहे. तर पिपरियाला गेलो की ते सामान कुरिअरने करणार आहोत.
मग त्रास पण होतोय आणि ऊन पण जास्त वाढलेलं आहे, चालता पण येत नाही, दम लागतोय. सकाळी आठला नऊलाच ऊन जास्त जा लागायला लागले, चटकतंय आणि उन्हामुळं कसं होतं मग चालता पण येत नाही, जीव जड येतो. जसं जसं अजून पुढे जाईल हरदा हंडिया वगैरे तिकडे खूप जास्त ऊन आहे, त्याच्यामुळे जेवढं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आमच्यासोबत कमी ठेवण्याचा कमीच ठेवणार आहे. तीन ड्रेस होते तर एक तरी ड्रेस, ब्लँकेट वगैरे जे काय असेल ते पाठवून देणार आहोत, कारण ऊनच खूप जास्त आहे. आता अकरा वाजलेले आहेत, तर बघा भयंकर कडक असं ऊन पडलेलं आहे. अजून आम्ही तर पुढे आहोत, पण मागून जे परिक्रमावासी येतात त्यांचे खूप उन्हाने हाल होतील, तर थोडं कमी चाला. तर चला जाऊयात आता. तर थोडंसं पुढे चालून आल्यानंतर बसलेलो आहोत बाबळीच्या झाडाखाली, येड्या बाबळीच्या झाडाखाली विश्रांतीला बसलेलो आहोत. तर थोडंसं चालून आल्यानंतर बसलेलो आहोत विश्रांतीला येड्या बाबळीच्या झाडाखाली. तर आमच्या मैया बसलेल्या आहे तिकडे, इकडे आहे जालन्याचे बाबा, इकडे आहेत पावरा बाबा. तर चालून चालून दम लागला होता. अजून जायचं आहे चौदा पंधरा किलोमीटरवरती, म्हणजे तीस किलोमीटर होऊन जाईन आज. अजून ओंकारेश्वर आहे तीनशे किलोमीटरपर्यंत. तर थोडीशी विश्रांती करणार आहोत. मस्त बसले येड्या बाबळीच्या झाडाखाली, थोडीशी विश्रांती करून परत पुढे निघणार आहोत. थोडीशी विश्रांती घेतली आणि उठलो, परत चालायला निघलो. परत पाय जाम झालेले आहेत, पण हळूहळू चालायला सुरुवात केली की मग त्रास कमी होतो. चाललेला आहोत उन्हामध्ये, रस्ता पण कमी आहे, छोटासा रस्ता आहे, त्याच्यामुळे सांभाळून चालावं लागतंय. बघा रस्ता खूप छोटा आहे. तर परिक्रमावासी चाललेले आहेत.
हाँ, ट्राली में से पकड़ गया।
तर इथे पडलेला आहे तांदूळ. तांदूळ आहे बाबा, तांदूळ पडलेला आहे ट्रॉलीमधून. तर ते काही बाबा होते ते गोळा करत होते. बघा खूप जास्त प्रमाणात पडलेले आहेत. विश्रांती करून पुढे निघालो. परत अर्धा पाऊण तासात एक तासात परत पाच किलोमीटर चालून आलेलो आहोत. ऊन एवढं डेंजर झालेलं आहे ना, चालता पण येत नाही, त्यात पाय एवढे दुखतात. तर आता बसलेलो आहोत बघा.
पुन्हा बाबळीचंच झाड आहे, बाबळीच्याच झाडाखाली बसलेलो आहोत. पाच दहा मिनिटं बसणार, परत पुढे निघणार आहोत. आता वाजलेले आहे साडेबारा पावणे एक, अजून दहा किलोमीटर अंतर आहे, तिथेच आम्ही थांबून घेणार आहोत. म्हणजे आमचा दिवसभराचं एकतीस बत्तीस किलोमीटर होऊन जाईल. नर्मदे हर. विश्रांती केली आणि पुढे आलो. पुढे आल्यानंतर इथे आहे महादेवाचं मंदिर बंसखेडा या ठिकाणी. तर आमचे मैया आणि बाबाजी गेलेले आहे पलीकडे, कारण उन्हामध्ये खूप वन वन झालेलं आहे, पाणी कुठंच नव्हतं प्यायला मध्येच. तर मग इथे टाकी दिसली, तर टाकीच्या तिथे पाणी भरून घेत आहे. उन्हात चालून चालून खूप तहान लागते. टाकी आहे बघा रस्त्याच्या पलीकडे, पाणी भरतायत. उन्हात काही खायला नसलं तरी चालेल, पण पाणी मात्र नक्की पाहिजे. ना चार किलोमीटर चालून आल्यानंतर बसलेलो आहोत झाडाखाली विश्रांतीसाठी, कारण खूप जास्त गरम होत आहे, ऊन पण खूप जास्त आहे, उन्हातून चालायला त्रास होतोय थोडासा. तरी आम्ही हळूहळू चाललोय, चार चार पाच पाच किलोमीटरवर बसत उठत चाललेलो आहोत. पाठीमागे बसलेले आहेत पावरे बाबा, पुढे आहे मैया आणि सातपुते बाबा बसलेले आहेत. तर पाच दहा मिनिटं बसून परत निघणार आहोत. आता दोन वाजलेले आहेत, दुपारचं कडक ऊन झालेलं आहे, उन्हातून चालायला त्रास होतोय. बॅगेत पण सामान भयंकर जास्त आहे, म्हणजे वजन लागायला लागले, कारण आमची तब्येत आता कमी झाली आहे, वजन कमी झाले, त्याच्यामुळे जे वजन आहे पाठीवरचं ते जास्त लागतंय. तर ज्या नको आहेत वस्तू नको तर ज्या नको आहेत वस्तू त्या आम्ही पिपरी या ठिकाणाहून पाठवून देणार आहोत कुरिअरने. तर बघू आता सात किलोमीटर वरती आहे, तर जाऊयात, थोडा विश्रांती करून परत निघतोय आम्ही. प्रियाच्या मागे चार किलोमीटर आम्ही विश्रांतीला बसलेलो आहोत. थोडा आता ऊन कमी झालेलं आहे, आता वाजलेले आहे तीन, तीन सव्वा तीन झालेले आहेत. तर पिपरी आम्हाला या ठिकाणाहून चार किलोमीटर अंतरावरती आहे. तर थोडंसं चालून चालून थकलो होतो, तर आता इथे बसलेलो आहोत. आता यानंतर डायरेक्ट आम्ही आश्रमात जाणार आहोत, चार किलोमीटरवरती आहे. दिवसभर चालून चालून दम लागतो. बरं एक दिवस झाला नाही चालायचं, रोजच चालायला लागतं. जवळजवळ दोन महिने झाले चालतोय आम्ही, दोन महिने पण होऊन गेले.
दोन महिने होऊन गेले.
सकाळी उठलं की नित्यनेम पूजा वगैरे करायची, परत चालायला निघायचं. दिवसभर चालणे की चालणंच काम असतं, बाकी काहीच नाही. तर चला जाऊयात. तीन किलोमीटर अंतरावरती पिपरिया राहिला आहे. तर हे बाबाजी आलेले आहेत, गाडीवरून चालले होते पुढे, तर त्यांनी आम्हाला थांबवलेलं आहे.
है ना, आप पीछे जाना, आश्रम में रुकोगे अभी तो रात सीताराम
हा ना.
तर बघा थांबलेले आहेत परिक्रमावासी.
मंदिर पे आप दोनों सीधा जाना,
आम्ही इथे बसलेलो आहोत चाय प्रसादी घेण्यासाठी. तर आपले महाराष्ट्रातून एक गाडी आलेली आहे पायी नर्मदा परिक्रमेची, तर त्यांची गाठ भेट पडलेली आहे. छान वाटलं जरा महाराष्ट्राचे आपले लोक भेटली, घरचे लोक भेटल्यासारखं वाटतं. तर बघू बघा, महाराज आहेत, शेगावचे आहेत, आळंदीला त्यांचं शिक्षण झालेलं आहे जोग महाराज संस्थेत. इकडे पिंपरी चिंचवडचे काका आहेत. बरं वाटलं जरा सगळ्यांशी बोलून.
खुले आम चल रहे, खुले आम.
चाय प्रसादीसाठी थांबलेले आहेत सगळेजण. आमच्या मैया बघा चालून चालून वैतागलेले आहेत. सारखं म्हणतात कधी येतात पिपरिया, कधी येते पिपरिया, सकाळपासून चालतंय. काय मैया त्रास होतोय का?
नर्मदे हर त्रास होतो. आज सकाळी सहा वाजल्यापासून चालतो, आता चार वाजायला, चार साडेचारला मी तीस किलोमीटर पार केलेले आहे. अशी नर्मदे मैयाची ताकद आहे. नर्मदे हर. या व्हिडिओ बघू नका, पण जरा थोडं चालून बघा, त्यावेळेस अनुभव माणसाला येतो. नर्मदे हर.
नर्मदे हर. थोडस दमल्यासारखं वाटतंय, कारण सकाळपासून काय नुसतं चालावंच लागतं. आणि त्यातले त्यात आता कसं झालंय, ऊन जास्त आहे ना, तर उन्हामुळे जास्त त्रास होतोय. पावरा बाबा बघा आमचे सुकून गेलेले आहेत. नर्मदे हर. तर आम्ही आलेलो आहोत पिपरिया या ठिकाणी आश्रमामध्ये. थोडंसं जास्त दमलेलं आहे आहे त्याच्यामुळे जरा येताना एंटर करताना शूटिंग घ्यायला जमलेलं नाही. खूप पाय जास्त जाम झाले होते, कारण गावामध्ये खूप जणांनी अडवलं चाय प्रसादी घेण्यासाठी. कोणी बिस्किट देत होतं, कोणी चिवडा देत होतं, तर ते घेत घेत जरासा वेळ लागला. तर चला मी तुम्हाला आता आश्रमाच्या आतील परिसर दाखवते. तर हे आहे सीताराम आश्रम. हे मंदिराचे एंटर आहे. पूर्ण हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. तिकडे हापसा आहे आंघोळीसाठी, इकडे आश्रम आहे. हे आश्रम आहे, खोल्या आहेत या ठिकाणी. आम्ही इकडे आसन लावलेलं आहे. थोडासा पसारा पडला, त्याला इग्नोर करा, कारण थकून येतो त्याच्यामुळे तसंच टाकलेलं आहे. पार्सल पाठव, जे पार्सल आहे म्हणजे सामान होतं ते कुरिअरने पार्सल पाठवायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं जरा अस्ताव्यस्त झालेलं आहे सामान. तर मी चाललेले आहे आता हापशावरती फ्रेश होण्यासाठी. तिकडे हापसा आहे, पण एक बाबाजी स्नान करत आहे, त्याच्यामुळे थोडंसं थांबणार आहे. कपडे टाकलेले आहेत आल्यावर वाळायला. आश्रमाच्या आतील परिसर आहे. इथे बसलेले आहेत परिक्रमावासी. नर्मदे हर. आता फ्रेश झालेले आहे, हापशावर गेले, तोंडात पाय धुतले मस्तपैकी, कारण असे अनुभव फक्त परिक्रमेतच अनुभवायला भेटतात, घरी भेटत नाही. घरी आपण थोडं जरी पाणी असलं, नको नको कचरा आहे, हे आहे, ते आहे, असं झालं तसं झालं, पण परिक्रमेत मैया सगळं शिकवते. म्हणजे ज्या गोष्टी नको वाटतात ना त्या असल्या तरी आपण ॲडजस्ट करून घेतो. तर चला आज माझी नर्मदा परिक्रमेचे व्हिडिओ बघणारे एक मैया भेटलेले आहेत लातूरच्या, त्या पण परिक्रमेतच आहेत. आज आम्ही ज्या आश्रमात थांबलेलो आहोत तिथे थांबलेले आहेत. परत एक गाडीने परिक्रमा करत होते बाबाजी, ते पण भेटले. छान वाटतं जर आपले व्हिडिओ कोणतरी बघतंय आणि आपल्याला अजून प्रोत्साहन देते, भेटतंय, कौतुक करतात तर आनंद वाटतो. तर चला आम्ही आता बसलेलो आहोत आरतीसाठी. आरती पूजा करणार, थोडीशी विश्रांती करून भोजन प्रसादी करून मग उद्या सकाळी परत सुरू. आता चाललेले आहे मी भोजन प्रसादीसाठी, हातात ताट घेतलेलं आहे, तिकडे भोजन प्रसादी सुरू आहे. तर निघालेला आहोत आम्ही भोजन प्रसादीसाठी. इकडे आश्रम आहे, एक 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 परिक्रमावासी येतात ते भोजन प्रसादीसाठी. तर चला जाऊयात, सीताराम आश्रम आहे इथे. तर भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत परिक्रमावासी. तिकडे भोजन प्रसादी बनत आहे.